सगळ्यांचं मालवणात स्वागत आहे. आज अकरा दिवसांचे बाप्पांचं विसर्जन आहे आणि अचानक भयानक प्लॅनमध्ये मी, राजवीर आणि श्वेता. हाय, माझी टेन्शनची दुकान. झोपून होता फोंड्यातनं निघाल्यापासून मालवणपर्यंत, तो आत्ता उठलाय आणि राजवीर पहिल्यांदा समुद्रावर आलाय.
ए गोवा भूल गए.
अरे ओके, सॉरी, गोव्याला पण गेलो ना. हां, सो हर्षाच्या घरी चाललोय. काका काकींना भेटणार आहे. हर्षा आली आहे आणि त्यांचा बाप्पा अकरा दिवसांचा आहे. सो ती पाठीच लागलेली की ये संड्या, म्हटलं चल येतो. बरं वाटतंय जरा यार समुद्र बघून, जुन्या आठवणी ताज्या झाल्या. पत्या जर व्हिडिओ बघत असेल तर बघ भावा, या पट्ट्यात पण आपल्या खूप आठवणी आहेत. तर ह्यो असा रावळांचो गणपती बाप्पा अकरा दिवसाचो. आणि हे मोदक जे हर्षान केले छान दिसत आहेत. तिथं आपण पाया पडून घेऊया. चला, गणपती बाप्पा मोरया.
अरे येतील एकटो घे त्याच्या जीवार येतील.
मी धरू काय?
नाही येताले बरोबर येतील आणि हे होते. तारी तारी मामा ये.
मामा ये, मामा ये.
एका साईडने बाहेर, एका साईडने.
मामाचा पॉट इला.
ए धर रे बरोबर.
गणपती बाप्पा मोरया मोरया. पुढच्या वर्षी.
चौकात रे धावून.
कोणाचा?
या गणपतीचा.
वा माझ्या. कि तरी किती वाजता हे पाण्यात जातात गणपती?
काय माहिती, यंदा लेट केलाय. दरवर्षी पाच वाजता गणपती बाहेर काढतात.
तू काय बोलतेस ते मला ऐकायला येत नाही, यांना काय ऐकायला येईल?
यंदा यंदा डीजे आणि भरपूर फटाके आणले त्या लोकांनी, ते गावच्या लोकांनी. आता सगळ्या नुसते वाजवतात सगळं
हे बघ काय, का बघ काय भिंगरी, तो बघ काय करता दगडे, तो बघ, तो बघ.
हे फटाके पस्तीस हजारचे फटाके आणले.
काहीच कळत नाही, काय बोलायचं ते पण नाही कळत. यांची आरती यांना तरी माहिती आहे काय माहिती काय बोलताय. तर आम्ही बाप्पाचं विसर्जन करून घरी आलोय. भरपूर फटाके फोडत होते, काळोखात काय कळतच नव्हतं आणि राजवीर होता त्यामुळे मग मला बाजूला जावं लागलं आणि तेवढ्या वेळात हर्षाचा गणपती विसर्जन झाला, त्यामुळे तो आपल्याला बघता नाही आला, पण ठीक आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर.
लवकर या.
बेलका
नको मला मासाच नको, मळवे मळवे असले तर काढ
हे काय माचा नको.
याचं तू काय खाणार आहेस?
हे बेलकर हे मळये काय
मग.
म्हणजे नाही रे बाबा,
हा
मळयेच.
हे तळायला घेते.
होय, यांनी वाटो लावले नी अकडे हिना वाटो लावले ना, चल्ला काय तुम्ही काय माशांवर घसारला असे वाटतात.
होय.
त्यांनी थंय वाटो लावल्या नाही, हिना हय वाटो लावल्या ना, कमाल बाबा. हिजा काय ते घातलं काय कवाट. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ म्हणजे बारा वाजत आले, सकाळ दुपारचं स्वागत आहे. पाठीमागे आमच्या आजीने दांडी सुकट सुकत घातली आहे. ऊन ऊन चांगलं पडायला लागलं आता. मी मसाल्याला मिस करतोय, माझ्यासोबत बरेचसे आपले सुरेखा मसाल्याचे कस्टमर मसाला मिस करतात आणि काही जण तर सांगतात की अरे आमच्या लहान मुलांना तुझ्या मसाल्याची इतकी सवय लागली की तो मसाला संपलाय तर आता ते व्यवस्थित जेवायला बघत नाहीत. मी म्हटलं माझा पण नाईलाज आहे, आमच्याकडे पण यावेळी मसाला कमीच राहिला, कारण बारा मेला पाऊस आला, त्यानंतर माझी बरीचशी मिरची मी फेकूनच दिली, कारण ती केंडशेली, आतून त्याला बुरशी पकडलेली. सो जाऊ दे, तो धंदा म्हटलं की प्रॉफिट लॉस होत राहतं.
तर लवकरच मार्केटमध्ये चांगल्या मिरच्या आल्या तर मी मसाला बनवायला घेईन आणि मग तुमच्यापर्यंत पुन्हा एकदा मसाला पोचवायला सुरुवात होईल. आजचा विषय मसाला नाही, आजचा विषय मेन तर आहे आपला पत्याबाई कसा आहे. बरेच जण विचारतच पत्या कुठे आहे, कसा आहे, काय करतोय. तर आम्ही पत्याला video call करणार आहोत आणि मग पत्यासोबत गप्पा टप्पा मारणार आहोत. बघू त्याला वेळ असेल तर. Let's see. त्याच्या आधी आपण चाललो आहे काजूच्या बागेत. माझ्या लग्नाच्या वर्षी आठवण म्हणून पहिल्या वटपौर्णिमेला आम्ही काजूची झाडं लावलेली आणि त्याच्या पुढच्या वर्षी पण थोडी झाडं लावलेली. सो त्या झाडांची आई पप्पा मी आम्ही असे मिळून सगळे काळजी घेत असतो. बऱ्याच जणांनी खूप हातभार लावला त्या झाडांसाठी. सो तिथे रान मारायचं आहे, भरपूर रान वाढलं. गेल्या वर्षी आग लागलेली तेव्हा एक काजू जळालेला, पण तो मेला नाही, राहिला तो जिवंत. सो यावर्षी तसं काय होऊ नये म्हणून आपण आधीच काळजी घेणार आहोत की पाऊस जायच्या आधी रान मारून घेऊया. म्हणजे तणनाशक औषध मारल्यानंतर पाऊस पडला की मग ते सगळं गळूनच जातं, सगळं साफ होतं. दाखवतोच ना. तर ही पिल्लं लास्ट टाइम आपण बघितलेली, आई पप्पा मुंबईला गेले तेव्हा. <clears throat> बाबू नको भाऊ, माका खाऊची, चल मारी ना, चल तकडे नाही तर. आणि तिकडे यांचा फुटबॉल फुटबॉल चालू आहे. या इथे नाही, इथे नाही, इथे नाही. अरे वाचलो, पळवणार होय तो. सुकान खाऊक पण देत नाही ते का तुम्हाला असो. बराच वेळ झाला आमचे पप्पा काय बाहेर पडायचं नाव घेत नाहीत. आता माझा मूड नाही आता काजूच्या बागेत जायचा. सो काजूच्या बागेचा प्लॅन स्किप. आईने आमच्या कोथिंबीर कांदे बिंदे सगळे कापून घेतले, हात धुवायचे राहिले. हे कोंबड्यांच्या पाठी बाहेर आलो. हे मान कापी जाता कोंबड्याची. आणि ते पप्पांनी आमच्या यावर्षी माटो बिटो काय घालूचा मनार नाही घेतले आणि मुंबईत गेले तरी एक दोडक्या जबरदस्ती येला. आणि इथे काकड्या आल्या छोट्या छोट्या, ही बघा दिसते.
बरं राहू नको, सवय लागली तुला आता.
तर आई आमची इथे श्वेतासाठी बेसनचा पोळा करते. पप्पांनी काय केले ना,
मासे सुके घातले मसाल्यात.
काल पप्पा आणि काका मासे पकडून घेऊन आलेत आणि श्वेतासाठी हा पोळा मी घेऊन जाईन, पण त्याआधी मी जेवेन आता. तर आमच्या पप्पांनी इथे हे कांद्यावर मसाल्यावर मासे परतून आणलेत आणि आता आम्ही जेवणार आहोत. इथे डाळ आहे, मासे आहेत, आंबोळे आहेत.
नाहीतर गिरव.
चला जेव केव्हा मंडळी. हाय पत्या काका,
हाय.
कसा आहेस तू?
एकदम मस्त.
बरं, किती दिवस झाले तुका जाऊन तिकडे?
तरी आता झालं, आता वर्ष होतीला.
ऑक्टोबरला वर्ष होईल, ऑक्टोबरला वर्ष होईल ना, ऑक्टोबर नोव्हेंबरला.
दहा महिने झाले, दहा अकरा महिने. हम्म.
मग कसं वाटत, कसं वाटतंय तिकडे?
ऑक्टोबरला. एकदम मस्त
नक्की काय असं?
वातावरण आहे.
नाही, फक्त मच्छर वगैरे जास्त त्या साईडला, आजारी लवकर पडाक होता.
ओके.
म्हणजे आता दोन वेळा मलेरिया झाला म्हटलं दोन वेळा.
ए ए जरा ब्रेक घेऊया, राजवीरने सुसू केले दोन मिनिटं. ओके, आफ्टर ब्रेक पुन्हा एकदा स्वागत. काय सांगशील, मच्छर सोडून अजून काय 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 वातावरण आहे तिकडे? उन्हाळा, पावसाळा, हिवाळा?
वातावरण नाही, पावसा पाऊस कधी पण लागता, म्हणजे त्याला टाइम नाही, कधी पण, म्हणजे बारा महिने पाऊस तसं.
असा तकडे शेत तकडे शेती होता?
हा, कधी पण. अ शेती नाही एवढं, काजू वगैरे जरा जास्त.
हा, म्हणजे आफ्रिकेचे काजू जे गोव्याला येतात ते आफ्रिकेवरून येतात ते काजू, बरोबर ना?
काजू, सोया. हो.
ओके.
जास्त.
खय खय फिरलं थंय आता तू?
आता आहेच फिरते सध्या, बीच वगैरे आहेत म्हणजे, पण या समुद्र डीप असा, डीप असा म्हणजे आपल्यासारखे स्पोर्ट वगैरे काय नाही असा, म्हणजे खोल समुद्र जास्त.
बेनिन. अच्छा, भरपूर खोल खोल आहे समुद्र.
त्यामुळे फक्त बाहेरून बघू शकतो असा, आतमध्ये नाही.
ओके. आतमध्ये को बोटी बिटी कोणच जात नाहीत?
हम्म. नाही, बाकी हॉटेल वगैरे चांगले आहेत.
हॉटेल चांगले आहेत. तिकडचं काय तुला जास्त खायला आवडतं?
फक्त आपण काय खाऊ शकत नाही नाही. <laughs> आपण नाही खाऊ शकत, आपलाच बरा.
म्हणजे काय काहीच खायला नाही आवडत? ओके.
नाही.
मग सध्या तू तिथे काय खातो रोज? जेवणाचं कसं काय असतं तुझ्या?
आपलं जेवण नॉर्मली.
जे आपल्या इथे बनायचं तसंच?
हो हो, तसंच.
म्हणजे ती ताई सगळं इकडनं घेऊन घेऊन जाते, म्हणजे इकडचा मसालापासून सगळं.
हा, नाही, ताईने इकडे म्हणजे इकडच्या लोकांना शिकवलंय तिथे.
ओके
ही जेवण इंडियन जेवण, मग तीच बनवते जेवण तिथे.
Okay okay.
हम्म.
बकऱ्याचं मटण?
नाही, ते नाही खाऊ शकत जरा.
ओके.
मिक्स त्यामुळे नाही.
मग तू बकऱ्याचं मटण मिस करतोय म्हणजे?
भरपूर भरपूर.
मग
भेटत इथे पण नाही, इच्छा नाही होत तेवढी.
मग तू आले आले सगळ्यात आधी इथे गावा गेल्यावर सगळ्यात आधी काय खातलं?
पहिला गावठी कोंबडो आणून एकदम.
हो काका काय सांगतो. ओके.
आणि सुरुवात इल्या इल्या म्हणजे मुंबई पासून बोंबील वगैरे, पॉपलेट वगैरे सुरुवात.
मांदेली बिंदेली. तू टेन्शन नको घेऊ, मी असणार तुझ्या तुझ्या त्या प्रवासात मी असणार, खादड खाऊ प्रवासात.
आणि दोन तीन कोंबे घेऊन मस्तपैकी निवांतपैकी.
आ- बरं, सुट्टी कधी असते तुला?
ती मंगळवारची असते.
मंगळवारी.
हो.
ओके. मग तू आता
मुंबई. हा काय बोल.
सगळे विचारतात तू आता कधी येणार?
येऊ अजून एक वर्षाने.
अजून एक वर्ष.
होय.
मग काय सांगशील तुम्हाला? मला किती तू मला किती मिस करतोय?
अरे भरपूर, सगळ्यांकाच भरपूर मिस करते, खूप म्हणजे खूप.
हां. ओके.
हा, आता वाटतंय की म्हणजे कधी दिवस येतात तो
अच्छा, म्हणजे ती वेळ कधी येईल जेव्हा तू फ्लाईटमध्ये बसशील,
असं. आणि प्रत्येक दिवस सुरुवातीक असं व्हायचं ना, सुरुवातीक की अरे एवढे दिवस बाकी आहेत, एवढे दिवस बाकी आहेत, तीन महिने झाले, दोन महिने झाले, असं वाटत होतं, सहा महिने. आता वाटतं की होईल टाइम समजून, म्हणजे लगेच संपत.
म्हणजे जातील दिवस हळूहळू.
हा, लगेच जाते.
हम्म. ते राजवीरला ब्रेसलेट आणणार होता, त्याचं काय झालं?
अरे अच्छा अच्छा, हो ते येतंय, मागवलंय तिकडून, ट्रेन मधून येतंय.
ते राजवीरने कुठला हात दाखवलेला? उजवा दाखवलेला, डावा दाखवलेला ब्रेसलेटसाठी? उजवा. बाबा कुठला दाखवलेला हात सोना काकाला तू? तो सध्या तो सध्या बिझी आहे बघ.
हम्म. अरे बापरे.
हम्म.
अबो.
रिप रिपेरिंग चालू आहे. नाही कर कर तू कर, मी नाही तुला काय बोलत आहे.
हम्म.
किती वाजले तिकडे आता?
आता चार वाजले, अजून झोपेचा पण हे होत नाही रे, म्हणजे आपल्या टायमिंगला झोप येते अजून पण मला.
अजून पण?
अजून पण.
बरं सोनू, दोन दोन मिनिट दोन मिनिट झालं.
म्हणजे सुरुवाती सुरुवातीला मध्ये झालं होतं, म्हणजे सेट झालं होतं असं.
हां, रुटीन.
पण अ, हा आता म्हणजे आपल्याकडल्या टायमिंगलाच म्हणजे झोप येते जास्त. रात्रीचे बारा एक वाजलं ना की डोळे.
बरं, मग तिकडे तिकडे जाऊन गर्लफ्रेंड वगैरे कोण?
नाही नाही बाबा,
वो वो रिस्क लेना ही नाहीये.
तेवढी डीप नाही. नो नो, अजिबात नाही.
<laughs> मला वाटलं आफ्रिकन वहिनी बिनी आणशीत माका रे, मी आपलं आशन होतोय.
नाही रे बाबा. अरे बापरे.
बरं, मग एअर ज्या दिवशी येशील त्या दिवशी एअरपोर्टवर तुला कोण कोण पाहिजेत तुला रिसीव्ह करायला?
अरे सगळेच्या.
तरी असं आवर्जून नाव कोणाचं घ्यावंसं वाटेल?
तुला तर यायचंच आहे, ते काय सांगायची गरज नाही, कारण जाताना नव्हतं.
नाही, मला तर या- माका येऊकच लागतला, एक गोणीच आणतलं येतं ना वांगडाक.
हा काय.
हम्म.
हम्म. येवा सगळ्यांनी फुटान यावं एकदम.
हा. व- व- वसईत वसईत जंग वसईत जंगी करूया काय?
हो, जाम इच्छा आहे माझी अंडर, जेवढे येतील तेवढे कमी. हो.
बरं, तो जीपेचा मोबाईल माझ्याकडेच देऊन ठेव, तुला त्रास नको उगाच पिनकोड वगैरे टाकत राहायला. हम्म?
हा.
मग लग्न लग्नाचा काय विचार केलाय सध्या?
अरे बापरे, लगेच काय?
आता झालं माझं झा- माझं होऊन मेले दोन वर्ष झाली, आता तुझी बारी.